नमस्कार मित्रांनो, जॉब अलर्ट आपल्या चॅनलचं आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस भरतीसाठी प्र भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पंधरा हजारपेक्षा जास्त पदं भरण्यात येणार आहे. पोलीस शिपाई आहे, त्याच्यानंतर पोलीस वाहक आहे, त्यानंतर S R S R P F पदे भरण्यात येणार आहेत. आता या पदासाठी शारीरिक पात्रता काय असणार आहे आणि शारीरिक परीक्षा किती गुणांची असते ह्याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शारीरिक पात्रता आपण जाणून घेऊया. पहिला उंची दिलेली आहे. पुरुषांसाठी किमान उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असणं आवश्यक आहे, त्यापेक्षा कमी असता कामा नये. महिलांसाठी उंचीची अट दिलेली आहे. हाईट महिलांची कमीत कमी एकशे पंचावन्न सेंटीमीटर आवश्यक आहे. छाती चेस्ट पुरुषांची सेवन्टी नाईन म्हणजे एकोणऐंशी सेंटीमीटर आवश्यक आहे न फुगवता, आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटरपर्यंत एक्सपांड होणं आवश्यक आहे. महिलांसाठी ही अट लागू नाही आहे. आता शारीरिक पात्रता आपण बघितली. शारीरिक परीक्षा किती गुणांची होती? शारीरिक परीक्षामध्ये पहिली आहे मोठी धावणी, ही सोळाशे मीटर असणारे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी असणार आहे आठशे मीटर, आणि ह्याच्यासाठी प्रत्येकी वीस गुण असणार आहे. महिलांसाठी वीस गुण, पुरुषांसाठी वीस गुण. आणि त्याच्यानंतर आहे छोटी धावणी, शंभर मीटर धावणी हे असणार आहे महिलांसाठी शंभर, पुरुषांसाठी शंभर आणि यासाठी प्रत्येकी प पंधरा गुण असणार आहे. त्याचबरोबर गोळाफेक दोघांसाठी, महिलांसाठी आणि पुरुषांसाठी पंधरा मार्काचा गोळाफेकसाठी असणार आहे. अशी एकूण पन्नास मार्काची इथे गोळा शारीरिक चाचणी परीक्षा होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला शारीरिक परीक्षामध्ये उत्तीर्ण होण्यासाठी कमीत कमी चाळीस मार्क्स मिळवणं आवश्यक आहे. आता ह्या पदासाठी तुम्ही अर्ज तीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.